मित्रांनो, तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत आणि हे तीनही विषय महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्राच्या पटलावर येणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तिसरा विषय आहे मराठेच मराठ्यांच्या मुळावर. मित्रांनो, दुसरा विषय आहे धनंजय देशमुख यांचे साडू जे दादा खिंडकर आहेत, ते आमच्या बीड जिल्ह्यातील आहेत. मी त्यांना अगदी चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि त्यांना अटक झालेली आहे, ते स्वतःहून अटक झालेली आहे, त्यांच्या संबंधाने आहे. आणि मित्रांनो, पहिला विषय आहे खोक्या भोसलेचा उर्फ सतीश भोसले, ज्याला सुद्धा आता अटक झालेली आहे, जो पारधी समाजातील आहे आणि रात्री त्याचं घर अज्ञात व्यक्तींनी जाळलं. खोक्या भोसले उर्फ सतीश भोसले यांच्या घरच्याच्या म्हणण्यानुसार रात्री 14 ते 15 जण तोंडाला बांधून आले होते आणि या अज्ञात लोकांनी त्याचं घर जाळलं. त्याचे जे व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरताना दिसत आहेत, यावरून तरी तो 100% आरोपी वाटत आहे आणि जर त्याने गुन्हे केले असतील तर त्या गुन्ह्याची त्याला 100% सजा व्हायला हवी. गुन्हेगाराचं समर्थन कदापिही नाही. गुन्हेगार मग कोणत्याही जातीतला असो, गुन्हेगार उच्चवर्णीय असो, गुन्हेगार शूद्र असो, गुन्हेगार मराठा असो, गुन्हेगार ओबीसी असो, कोणीही असो, गुन्हेगाराचं कदापिही समर्थन नाही. आता मित्रांनो, यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, काही लोक मागच्यासारखी कमेंट करतील की तुम्ही खोक्या भोसलेचं समर्थन करता की काय. मी कदापिही खोक्या भोसलेचं समर्थन करत नाही, त्याच्या गुन्ह्याचं समर्थन करत नाही. परंतु जो पारधी समाज आहे, या पारधी समाजाबद्दल मला काळजी वाटते आणि त्या काळजीपोटी काही प्रश्न मी येथील व्यवस्थेला विचारत आहे. आता हे प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा काही लोकांच्या बुडाला जर आग लागणार असेल तर ती खुशाल लागू दे. आता मित्रांनो, काही अज्ञात व्यक्तींनी खोक्या भोसलेचं घर जाळलं. एकतर ते मुळात वन विभागाच्या जागेवर राहत होते, म्हणजे त्यांना स्वतःची जागा नाही. आता या पारधी समाजाने राहायचं कुठं? गावातील लोक त्यांना गावात राहून देत नाहीत. मग ते गाव ओबीसींचा असो, मराठ्यांचा असो, दलितांचा असो, कोणीही या पारधी समाजाला गावामध्ये राहू देत नाहीत. आता शासकीय जमिनीवर राहिलं तर शासन म्हणतं ही आमची जमीन आहे. गावातील जमिनीवर राहिलं तर गावकरी म्हणतात आमची जमीन आहे. मग या लोकांनी कुठं जायचं हा खरा प्रश्न आहे. आज इतक्या वर्षानंतर त्यांना त्यांची हक्काची राहण्याची जर जागा नसेल, अशी अनेक कुटुंबे आहेत. या सर्व समस्या सोडवायचं सोडून शासन भलतीकडे प्रचंड प्रचंड पैसा खर्च करत आहे. आता मित्रांनो, पारधी समाज गुन्हेगारीकडे वळलेला आहे का? तर तो 100% वळलेला आहे. ती त्यांची एक पारंपरिक ओळख निर्माण झालेली आहे, परंतु ती ओळख नष्ट करण्याचं काम शासनाचं आहे. शासनाने ते काम चोखपणे पार पाडलेलं नाही, मग ते शासन कोणतंही असो. हा प्रश्न केवळ भारतीय जनता पार्टीचा नाही, हा प्रश्न सर्व पक्षांचा आहे. मित्रांनो, ज्या लोकांनी, ज्या अज्ञात लोकांनी खोक्या भोसलेचं घर जाळलं. या लोकांनी हा विचार कधी केला आहे का की वाल्मिक कराड असेल, त्याची जी इल्लीगल प्रॉपर्टी आहे, त्याचे जे इल्लीगल संपत्ती आहे, यावर असा बुलडोजर चलेल का? केवळ वाल्मिक कराडच नाही तर तुमच्या तालुक्यातील, तुम्ही कोणत्याही तालुक्यामध्ये असा, तुमच्या तालुक्यातील आमदाराकडे, खासदाराकडे, तुमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे, त्याची सुद्धा इल्लीगल प्रॉपर्टी आहे, त्यावर हे सरकार बुलडोजर चालवणार का? परंतु असं कदापिही होणार नाही. फक्त एक तो पारधी समाजातील आहे, हतबल आहे मित्रांनो, त्याला त्याच्या गुन्ह्याचं समर्थन नाही, लक्षात ठेवा. परंतु त्याच्या कुटुंबाने कुठं जायचं, त्याच्या लेकराबाळाने कुठं जायचं, त्यांनी शिक्षण घ्यायचं नाही का, त्यांनी घरामध्ये राहायचं नाही का? घर पाडताना या सर्व गोष्टींचा विचार होणं आवश्यक होतं. सर्व ही प्रक्रिया न्यायालयामध्ये चालणं आवश्यक होतं. त्यानंतर तो निर्णय न्यायालयातून येणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं नाही. आणि त्याचं घर जाळण्याचा अधिकार कोणी दिला? आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःच ते घर जाळलं, ह्या फेसबुकवरच्या कॉमेंटच्या आधारे बोलत आहे. असं जरी असलं तरी मित्रांनो, ज्या पद्धतीने खोक्या भोसलेचं घर पाडलेलं आहे, शासन यांचं पुनर्वसन करणार का? हा प्रश्न केवळ एकटा खोक्या भोसलेचा नाही, हा प्रश्न समस्त भटक्या जाती जमातींचा आहे. शासन अशी एकांगी भूमिका घेताना दिसत आहे. आमदाराला वेगळा न्याय, श्रीमंतांना वेगळा न्याय, उच्चवर्णीयांना वेगळा न्याय, पैशावाल्यांना वेगळा न्याय आणि गरिबांना वेगळा न्याय, अशा पद्धतीचा न्याय कदापिही असता कामा नये, ही माझी भूमिका आहे. मित्रांनो, दुसरा विषय आहे दादा खिंडकरचा, जे धनंजय देशमुख यांचे साडू आहेत. मित्रांनो, या दादा खिंडकरची त्यांच्या गावामध्ये दहशत आहे, परंतु ज्या पद्धतीचं चित्र रंगवण्यात येत आहे की वाल्मिक कराडपेक्षाही मोठा डॉन. आता मित्रांनो, मी स्वतः प्रॉपर बीडचा आहे, लक्षात ठेवा. दादा खिंडकर सुद्धा बीडचा आहे, मी स्वतः बीडचा आहे, त्यामुळे येथील राजकीय परिस्थिती मला चांगली माहीत आहे. त्याच्या गावामध्ये जो त्यांनी अन्याय केला असेल, जी गुन्हेगारी केली असेल, गाववाल्यावर दडपशाही केली असेल, त्याच्याबद्दल दादा खिंडकरला 100% कायद्याप्रमाणे, संविधानाप्रमाणे सजा व्हायला हवी, ही माझी अगदी ठाम भूमिका आहे. दादा खिंडकरचे गुंड ज्या पद्धतीने त्यांच्याच गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष परमेश्वर सातपुते यांच्या घरावर ज्या पद्धतीने त्या गुंडांनी हमला केला होता, त्याचं कदापिही समर्थन नाही. त्या बाबतीत त्यांना एकदम कडक शिक्षा व्हायला हवी. असा कोणाच्याही घरावर हमला करणं मित्रांनो हा फार फार मोठा गुन्हा आहे. येथे फक्त प्रश्न हा आहे की हे प्रकरण 2 ते 3 वर्षापूर्वींचं आहे. हे व्हिडिओ संपूर्ण जुने व्हिडिओ आहेत, परंतु हे आत्ताच का बाहेर येत आहेत?
दादा खिंडकरने ज्या पद्धतीने धनंजय देशमुख यांना साथ दिली, कारण धनंजय देशमुख त्यांचे साडू आहेत आणि दादा खिंडकरच्या विरोधामध्ये कॉमेंट करणारे, ते व्हिडिओ शेअर करणारे मात्र वाल्मिक कराडचा व्हिडिओ कदापिही शेअर करत नव्हते, वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये ब्र काढत नव्हते. ही दुटप्पी भूमिका याच्या मी विरोधात आहे. आम्ही कसं एकदम ठामपणे सांगतो की दादा खिंडकरचं कदापिही समर्थन नाही, त्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. तसे वाल्मिक कराडचे समर्थक वाल्मिक कराडबाबत बोलत नाहीत, ही गोष्ट मला येथे नमूद करायची आहे. मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे, मराठेच मराठ्यांच्या मुळावर, मराठेच मराठ्यांचे वैरी. मग या वैऱ्यामध्ये एकनाथ शिंदेंचा नंबर आहे, लक्षात ठेवा. या वैऱ्यामध्ये नरेश म्हस्केचा नंबर आहे. या वैऱ्यामध्ये कोणते नारायण राणेचं पोरग आहे, नित्या राणे, त्याचा नंबर आहे, लक्षात ठेवा. हे सगळे लोक मराठ्यांचा इतिहास पुसायला निघाले आहेत. हे सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे कट्टर विरोधक आहेत, लक्षात ठेवा. अगदी जबाबदारीने बोलत आहे. एकनाथ शिंदे यांच्या घरामध्ये रामदासाचा फोटो आहे शिवाजी महाराजांसोबत. शिवाजी महाराजांचे एकनाथ शिंदे हे भक्त नाहीत, विरोधक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा माणूस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोधक असतो. आणि कोण तो नरेश म्हस्के? हा नरेश म्हस्के आमदार आहे, लक्षात ठेवा. तो मंत्री आहे का नाही हे मला माहीत नाही, परंतु तो आमदार आहे. आणि या नरेश म्हस्केने, अरे नरेश म्हस्के, तुझ्याकडे एवढी पावर आहे, तू कोरटकरला फरफटत का आणलं नाही? काय काय करतोस तू? गवत उपटितोस का सरकारमध्ये बसून? का तिथं गवत उपटून भारे बांधायला तुला विधानसभेत पाठवलेलं आहे? अरे जगात असा कुणीही अपमान केला नसेल, अगदी शत्रूने सुद्धा असा अपमान केला नसेल, औरंगजेबाने सुद्धा ज्या शब्दामध्ये अपमान केला नसेल त्या शब्दामध्ये कोरटकरने, त्या कोर्ट्याने अपमान केलेला आहे. आणि आतापर्यंत तू सरकारमध्ये बसून जर त्या कोर्ट्याला जर फरफटत आणू शकत नसशील तर काय उपयोग आहे तुझ्या आमदारकीचा? इतिहास म्हणजे काय? आणि हे सगळे मराठा आहेत, लक्षात ठेवा. हा नित्या राणे सुद्धा मराठा आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, नीट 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 लक्षात ठेवा मित्रांनो, इतिहास म्हणजे तत्कालीन समकालीन साधनांच्या आधारे इतिहास लिहिला जातो. यामध्ये लिखित साधनांचं जेवढं महत्त्व असतं, सभासद बखरचं जेवढं महत्त्व आहे, शिवभारतचं जेवढं महत्त्व आहे, 91 कलमी बखरेचं जेवढं महत्त्व आहे, इंग्रजांच्या पत्रव्यवहारांचं जेवढं महत्त्व आहे किंवा समकालीन मोगल इतिहासकारांच्या लिखाणाचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच भौतिक साधनांचं महत्त्व असतं. जर तुम्ही ही लिखित साधने नष्ट केली, जर तुम्ही ही भौतिक साधने नष्ट केली तर मित्रांनो इतिहासाला किंमत उरत नाही. आणि या लोकांना, या अण्णाजी पंतांच्या वारसांना तेव्हापासून अगदी ही लढाई हजारो वर्षांची आहे, तेव्हापासून या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज अगदी खुपत आहेत. अगदी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना मत्स्यांनातून विष देण्याचं काम या लोकांनी केलं. या लोकांना असं का वाटत होतं की छत्रपती संभाजी महाराजांनी मरावं? म्हणजे जे लोक छत्रपती संभाजी महाराजांचं खात होते, त्यांच्या स्वराज्यामध्ये होते, त्यांचे चाकर होते, तेच लोक मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवावर उठले होते आणि आज या लोकांना हा इतिहास नष्ट करायचा आहे. औरंगजेबाच्या कबरीवर जर कोणी नतमस्तक व्हायला जात असेल, कोणी चादर ओढायला जात असेल तर तुम्ही विधानसभेत कायदा करा त्याच्या विरोधामध्ये. परंतु मित्रांनो, या नावाखाली कुणीतरी अबू आझमी पुढं करून या नावाखाली तुम्ही इतिहासाची जर भौतिक साधने नष्ट करणार असाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नष्ट करणार असाल आणि हे काम मराठ्यांच्या हातून होणार असेल तर मित्रांनो हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळेच मी म्हणत आहे, मराठ्यांचे दुश्मन दुसरे तिसरे कोणी नसून मराठे हेच मराठ्यांचे विरोधक आहेत, मराठे हेच मराठ्यांच्या मुळावर उठलेले आहेत. मित्रांनो, नंतर सविस्तर यावर पुन्हा कधीतरी बोलेल. तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.